रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 6 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात लासलगाव येथे आज दोन्ही सत्रामध्ये कांद्याचे बाजारभाव हे कसे निघाले आहेत. मित्रांनो, आज लासलगाव येथे कांद्याच्या दरामध्ये काही बदल झाला का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, लासलगाव येथे आज टोटल 608 वाहनांमधून कांद्याची आवक ही सकाळ व दुपार सत्रामध्ये आली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव लासलगाव येथे 3950 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे सकाळ सत्रामध्ये विकलेले आहेत. तर दुपार सत्रामध्येही 3950 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज लासलगाव येथे विकलेले आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4112 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त उन्हाळी कांद्याला लासलगाव येथे आज बाजारभाव निघाले. तर खात चोपडा सरासरी 2250 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर जास्तीत जास्त 2730 रुपये क्विंटलपर्यंत खात चोपडा आज लासलगाव येथे विकलेला आहे. मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की लासलगाव येथे आज कालच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव हे थोडेसे कमी झालेले आहेत आणि आज सकाळ व दुपार सत्रामध्ये कांद्याचे भाव हे सारखेच निघालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.